नमस्कार, मी राजेंद्र मच्छिंद्र आवटी, गाव जामगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
PQWTची लाईन आहे 462 आणि पॉईंट नंबर हा मॅग्नेटिक झोन हा 3 आणि 4 नंबरचा येतो. आपण मॅग्नेटिक डाउजिंग L Rod नळाच्या साहाय्याने आणि फ्रेश रिझल्ट सिस्टम 1च्या साहाय्याने हा केला बोरवेल पॉईंट आहे. लागलं काय, पहिले 100 फुटाला पाणी लागलं, पुन्हा 150 फुटाला पाणी लागलं तांबड्यामध्ये.
हा हा.
वरचं पाणी जे लागलं ते काळ्या मांजराला लागलं, काळ्या पाषाणाला लागलं.
पाषाणात पण ते चालूच होतं ते जे काय खाली.
ते चाल पहिलं पाण्याला चालूच होतं. आणि त्यातनं पुढं पाणी वाढत गेलं, ते किती फुटाला पाणी वाढत गेलं हे कळलंच नाही.
हा, ते चालूच होतं आणि त्याच्यानंतर. हो, नाही नाही, 350च्या पुढे वाढत गेलं ना, 350च्या पुढे असं झालं ते वाढत वाढत गेलं. आणि ज्या वेळेस
350 फुटाला कोणत्या खडकात वाढलं?
लालच निघत होतं त्यावेळेस पण.
मग तांबड्या मांजरात लागलं पाणी.
लाल लाल काही आणि.
आपल्या जामगाव मध्ये का ना, पारनेर जामगाव मध्ये तांबड्या खडकामध्ये पाणी चांगलं लागतं.
हो आहे ना, आणि ते विषय असं झाला त्याच्यात पण आहे का, एक आहे ना आपलं गारा नसते का आपली गारगोट.
गारगोटी लागलं तुम्हाला म्हणतो मी, गारगोट लागल.
हो, गारगोटीच कोठं लागलं म्हणजे असं गारगोटी निघल्या. आणि त्याच्यानंतर पांढरे पांढरे पांढरे.
गारगोटी कोणते लाल निघाले का पांढरे? सफेद गारगोटीमध्ये निघालं मग चांगलं आहे पाणी. मग असं क्रिस्टल सारखं असेल सोयाच्या ह्याच्यासारखं कळतं, त्याला
पाणी
हा हा हा, आणि त्याच्यानंतर मग असं झालं त्याच्यात पण पाणी लागलं.
पाणी दिसतं, तिथं गेल्यावर करंट येतो, हवा भरते, हे सगळं साफ खोटं आहे हो.
आणि नंतर परत ते माझ्या मते
नाही ना, आहे ना, आहे ना, आहे ना.
तुमच्या
425च्या आसपास परत जास्त
नाही नाही, मशीनचा
माहितीसाठी सांगतो, मला
पाणी लागलं ना.
आपण.
पण डोळ्याला पाणी दिसत नाही, मला पण पाणी जागेला गेल्यावर करंट येत नाही, मला पण भूगर्भाशयाला पाणी वाजलेलं कानाला मला ऐकू येत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग आपण पाण्याचं पॉईंट बघतो कसं, तर मिशनच्या साहाय्याने सचित्र खडकाच्या भेगा शोधतो आणि त्या सचित्र खडकाच्या भेगातनं वाहणारं पाणी कमी अधिक प्रमाणामध्ये मिळू शकतो हो.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे, बरोबर. नाही नाही नाही, तुमचं बरोबर, तुमचं 100% तुमचं जे प्रयत्न किंवा जे काम आहे ना, हा हा, बरोबर.
मग 10त एखादा फेल होतो हे मी पण मान्य करतो. अभ्यास आहे व ही एक. आता प्रत्येकाला 2-2 इंच 3-3 इंच ह्याची काय गॅरंटी आहे कमी लागण्याची?
बरोबर आहे, बरोबर आहे.